नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Naatukala Entertainment and News चॅनलमध्ये. आणि आपला सेगमेंट जो आहे Public Review, चित्रपटाचा Public Review आपण करतो आहे, चित्रपटाच्या प्र प्रतिक्रिया घेतो आहे. तर दोन हजार सतरामध्ये चित्रपटाचं शूटिंग ज्या चित्रपटाचं सुरू झालं होतं तो चित्रपट आता तो फेस्टिवलमध्ये जाऊन आता रिलीज झालेला आहे. मोजके दहा असे चित्रपटगृह या चित्रपटाला मिळालेले आहेत. पण फार शोकांतिका वाटते, चांगल्या चित्रपटाला चित्रपटगृह मिळत नाही मराठी चित्रपटाला, फार खूप मोठी शोकांतिका आहे. पण चित्रपटाचं नाव आहे निवास आणि Mehul Agaja यांनी या चित्रपटाचं दिग्दर्शन आणि लेखन केलेलं आहे. चित्रपट प्रेक्षकांनी बघितलेला आहे आणि सोबतच कलावंतही आलेले आहेत. कलावंतांशी संवाद साधूया आपण आणि प्रेक्षकांशी संवाद साधूया की हा जो चित्रपट आहे निवास काय सांगून गेला आता आणि काय म्हणतो आणि काय भावना पोचतात या निवासाबद्दल, तर जाणून घेऊया आपल्या प्रेक्षकांना. आपण निवास हा चित्रपट बघितला, त्यात आपले नागपूरचे कलावंत आणि ज्येष्ठ कलावंत प्रभाकर अंबोने आणि sayaji shinde यांची जोडी यात दाखवलेली आहे. तर हा जो चित्रपट आहे निवास, नाव निवास आहे, तर काय सांगतो या चित्रपट? हो हो.
निवास म्हणजे घर, राहण्याची जागा आयुष्यात. प्रभाकर आंबोनेचं काम खूप अप्रतिम. एक चांगला चित्रपट, एक नवीन आशय, नवीन विषय, नवीन मांडणी, वास्तव आणि स्वप्न आणि वर्तमान आणि भूतकाळ आणि आजचं जीवन आणि मृत्यूनंतरचं जीवन, अशा विविध लेवलवर या चित्रपटाची कथा रेंगाळते. चांगली मांडणी केली आहे, चांगला चित्रपट केला आहे त्या दृष्टिकोनातून. अंधार खूप जास्त वाटला मला, त्याच्यामुळे अनेक आस्पेक्ट अंधारे आहेत का जीवनाचे, हा एक प्रश्नचिन्ह उभा राहतो. कारण आयुष्य इतकं अंधार नाही आहे, आयुष्यात प्रकाशाच्याही छटा आहेत आणि अंधाराचे जे शेड्स आहेत ते इतक्या जास्त प्रमाणात वापरण्यात आलेले आहेत, त्याबद्दल मला थोडासा विचार करावा लागेल अजून, कारण की आत्ताच पाहून बाहेर निघालो.
चित्रपटातील संगीत जे आहे, बॅकग्राऊंड स्कोअर जो आहे,
संगीत चांगलं आहे, चित्रपटाचं संगीत चांगलं आहे, ओव्हरऑल चांगला, म्हणजे सगळ्याच अँगलनी चांगला, त्यांच्या त्यांच्या परीने चांगला प्रयत्न केलेला आहे. लोकेशन्स चांगलेले आहेत आणि लोकेशनमधला जो प्रवास आहे वेगवेगळ्या लेवलवरचा, वेगवेगळ्या जागेवरचा आणि त्या अनुषंगानं तिथल्या संस्कृतीचा, त्याचा जो वापर आहे तो एक चांगला त्यांनी वापरलेला आहे. कथेशी जोडण्याचा त्याला प्रयत्न केला, एक चांगला प्रयत्न होता, एक चांगला एक चांगला चित्रपट.
तर तर या चित्रपटाला रेटिंग किती द्याल? पाचपैकी जर द्यायचं पडलं आहे रेटिंग?
<laughs> साडेतीन.
ठीक आहे, thank you.
Thank you.
चित्रपट चांगला झाला ओव्हरऑल.
कथानक थोडं क्लिष्ट वाटलं माझ्या दृष्टीने, पण उमजायला काय तेवढं कठीण नाही आहे. मुख्य म्हणजे प्रभाकररावांनी छान बिल्टअप, कॅरेक्टर खूप सुंदर बिल्टअप झाले दोन. बाकी ओव्हरऑल चित्रपट खरंच चांगला झाला. सिनेमॅटोग्राफी म्हणा किंवा जे सीन्स झाले आवडले.
किती रेटिंग द्याल?
चार. Thank you.
निवास काय सांगतो?
खूप सुंदर चित्रपट आणि आपल्या नागपूरचे आंबोने काका, आमचे काका, त्यांच्या छत्रछायेखाली आम्हीसुद्धा अभिनय शिकलो आहे. खूप सुंदर अभिनय केला. स sayaji shindeंसोबत तोडीस तोड त्यांचा अभिनय होता आणि मैत्री मरणानंतरसुद्धा टिकून असते. खूप सुंदर, अप्रतिम सुंदर अभिनय, खूप सुंदर.
किती रेटिंग द्याल चित्रपटाला?
चार रेटिंग देईल मी.
Thank you. काय सांगाल निवास या चित्रपटाविषयी?
आवडला. सगळं जरा अध्यात्म त्याच्यात बरंच आहे. अभिनय तर सगळ्यांचाच चांगला आहे, प्रश्नच नाही. विशेष करून मेकअपमधली जी कन्सिस्टन्सी अगदी पहिल्यापासून शेवटपर्यंत, असं जोडकाम कुठे वाटलं नाही. थोडासा स्लो वाटतो म्हणजे कमर्शियल दृष्टीने, पण बाकी खूपच सुंदर विषय आणि म्हणजे थोडं अभ्यास करावा, परत बघावा असा वाटणारा सिनेमा आहे. आमचे मित्र प्रभाकर आंबोणे आणि अर्थातच sayaji shinde हे कसलेले नट, दोघांचीही कामं तोडीस तोड झाली, सगळ्यांचीच कामं छान झाली.
धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
क्या कहना चाहोगे निवास के बारे में?
फिल्म मुझे बहुत पसंद आई. रीज़न ऐसा था कि इसमें अध्यात्म थोड़ा सा जुड़ा था, बुद्ध फिलोसॉफी से रिलेटेड था ये सब्जेक्ट. बेहतरीन विषय है, ऐसे विषय बहुत कम आते हैं. फिल्म का विशेषता ये देखिए कि फिल्म एकदम लास्ट तक लोग साइलेंट देखते रहे. लोग दी एंड उधर उठ के चले जाते हैं, लेकिन एकदम लोग खामोश रहे. उनको शायद समझ में नहीं आया, उत्तर नहीं मिला कि जीवन कैसे जिया जाए. उसमें ये दिखाया गया है हमको संसार में रहकर अध्यात्म से भी जुड़ना है और समाज में भी रहना है, ऐसा उसमें प्रेजेंट किया गया है. बहुत अच्छा लगा. धन्यवाद, शुक्रिया.
ना.
छान वाटला. महत्त्वाची म्हणजे स्टोरी आहे आणि या स्टोरीचा असा बोध आहे की यांचाच मुलगा हा माझा लहानपणाचा परममित्र, तो काही कारणास्तव मरण पावला, पण त्याची आठवणी आज मला या पिक्चरच्या थ्रू पूर्णपणे आठवल्या आणि या पिक्चरसाठी मी खूप खूप म्हणजे मला बोलता येत नाही इतके इतका मला तो पिक्चर आवडला. खूप छान.
निवास हा चित्रपट फेस्टिवलमध्ये गाजतो आहे. आता आता रिलीज झालेला नागपूरमध्ये आणि आपलेच नागपूरचे कलावंत त्यात आहे, ज्येष्ठ कलावंत जे आहे प्रभाकर आंबोणे काका ते आहेत आणि सोबत त्यांच्यासोबत sayaji shinde असे सुप्रसिद्ध नट आहेत. तर या दोघांची अभिनयाची जुगलबंदी आणि चित्रपट कसा वाटला निवास आणि काय सांगतो?
एक तर सर्वप्रथम प्रभाकर काकाचं खूप खूप अभिनंदन.
आणि sayaji shinde आणि प्रभाकर अंबोने माझ्या माहितीनुसार त्यांनी याच्या आधी वामन केंद्रेकडे नाटकात काम केलेलं आहे, त्याच्यामुळे ते जुने मित्र आहेत. आणि sayaji shinde कदाचित प्रभाकर काकांना ज्युनियर आहेत. आता राहिली गोष्ट सिनेमाची, अतिशय सुंदर हा सिनेमा आहे. हा सिनेमा म्हणजे वरवरचा नाही, हे तुम्हाला आयुष्य जगण्याचं तत्त्वज्ञान देणार आहे. म्हणजे मला जे बिटवीन the line या चित्रपटातून वाटली की sayaji shinde यांनी जे कॅरेक्टर केलेलं आहे ते मन आहे आणि प्रभाकर अंबोने यांचं जे कॅरेक्टर आहे ते इच्छा. तर तुम्ही इच्छा स्वप्नासारखी असते, तुम्ही स्वप्नामध्ये अंबानीही बनू शकता आणि कुणीही बनू शकता, तसं इच्छेला काही हे नाही. पण समाधान तेव्हाच मिळते जेव्हा मनाला मुक्ती मिळते, मन भरून जातो, मन प्रसन्न होतं. तेच या सिनेमाचा मूळ गाभा आहे, वन लाईन आहे. दिग्दर्शकाने अतिशय सुंदर काम केले, म्हणजे संहिता असो, पटकथा असो, संवाद असो, मधात मधात येणारं नॅरेशन जे आहे कवितेच्या स्वरूपात, ते तुम्हाला आयुष्याचं तत्त्वज्ञान देणार आहे. फोटोग्राफी खूप सुंदर आहे. मला ओव्हरऑल सिनेमा खूप आवडला.
अ, या सिनेमातलं जे बॅकग्राऊंड स्कोअर आहे, जे बॅकग्राऊंड पार्श्वसंगीत आहे, ते कसं वाटतं सिनेमा?
तेही एकदम अप्रतिम. म्हणजे एकूण आपण जे म्हणतो ना की भट्टी जमून यावी, तशी भट्टी जमून आलेली, अतिशय सुंदर चित्रपट झालेला आहे. आता खऱ्या अर्थानं मराठी प्रेक्षकांनी हा सिनेमा जाऊन चित्रपटगृहात बघणं हे खूप गरजेचं आहे. आणि एक मराठी चित्रपट दिग्दर्शक म्हणूनही मला याची खंत आहे की आपण मराठी माणसं आपल्या मराठी चित्रपटालाच थिएटरमध्ये जाऊन बघत नाही. आपण हिंदी बघू, आजकाल तर साऊथचे सिनेमा बघायचं आपल्याकडे प्रचंड फॅड आलेलं आहे, पण आपल्या मातीची, आपल्या संस्कृतीची, आपल्या लोकांचे चित्रपट बघणं अजूनही लोकांनी सुरू केलं नाही. तर सर्वांना विनंती आहे की निवास हा अतिशय सुंदर सिनेमा आहे, त्यांनी थिएटरमध्ये जाऊन बघावा. धन्यवाद.
आणि रेटिंग किती द्याल चित्रपटाला पाच पैकी?
अशा चित्रपटांना रेटिंग नसते, हे मन प्रसन्न करणारे चित्रपट आहे ना. पण आपण रेटिंग कमर्शियल सिनेमाला देतो, असे चित्रपट तुम्हाला फिलॉसॉफी देऊन जातात, काहीतरी आयुष्याचं तत्त्वज्ञान देऊन जातात आणि मी तृप्त होऊन चाललो, हीच माझी रेटिंग.
चला, thank you.
Thank you.
अतिशय सुंदर. म्हणजे मी यांना म्हटलं आहे अंबोनेंना की हजार पिक्चर सोडावेत आणि एकच असा पिक्चर करावा, इतकं त्याचं कॅलिबर आहे आणि टॅलेंट आहेत. म्हणजे त्या ह्याच्यात रायटिंगमध्येच सगळं उतरलेलं आहे. आपल्या जीवनाचा प्रवास ॲक्च्युली जो असतो ना तो अगदी असाच आहे.
When we started, आपण जन्माला आलो तेव्हापासून जिथं चाललो आहे जेव्हा चाललो, हे असे टर्न्स येतात ते अतिशय मी सांगतो नाही, हा लिहिणारा जो मेहुल आगजा आहे जो आहे वो इतना सही बोलले, इसके दिमाग में आए कैसे? आणि मला तर मी त्यांना विचारलं तर म्हणे त्याचं वय जास्त नाही आहे, हे फार वरच्या टेकवरती. आणि माझं म्हणणं असं आहे की हा पिक्चरचं जे आहे ना, एक घर चुकल्यासारखं झालं. फक्त एक पंचवीस तीस वर्षापूर्वी हा पिक्चर झाला असता ना तर हा कदाचित सगळ्या पेपरमधनं इकडनं तिकडनं रिव्ह्यूजमध्ये खूप सुंदर आला असता. आता काय एकंदरीत ह्या बाजार वणगेपणा जो झालेला आहे ना त्याच्यामध्ये हे इतक्या सॉलिड क्वालिटीज आणि क्रिएटिव्हिटी टिकत नाही. आणि आम्हाला तर ह्यांच्याबद्दल गर्व आहे, आंबोण्यांबद्दल. गेल्या चाळीस पण वर्षापासून मी त्यांना सतत बघतोय, माझ्या ऑफिसमध्ये पण होते ते. So I am proud of him, I like it very much.
Thank you.
असे काहीतरी व्हायला पाहिजे. खूप दिवसांनी म्हणजे पोषक आहार मिळाला याला. Everybody has to think about it. प्रत्येकाला त्याच्याबद्दल विचार करायचा आहे. त्यांनी सांगितले त्याच्यामध्ये की ही कथा ह्याची त्याची नाही आहे, ही सध्या रामराव आणि साहेबूची आहे, पण ही आपल्या प्रत्येकाची आहे.
निवास हा चित्रपट आता बघितला आहे. आपल्या नागपूरचे प्रभाकर अंबोने आहेतच त्यात आणि नागपूरचे काही कलावंत आपल्याला दिसतात तर, आणि सोबत आहेत sayaji shinde. तर काय सांगाल या चित्रपटाबद्दल? हा जो निवास आहे याचा प्रवास कसा वाटला?
निवासचा प्रवास सुपर्ब होता. फिल्म ॲक्च्युली कमर्शियल नाही आहे. हा विषय जो आहे तो वेगळ्या धाटणीचा होता, त्याच्यामुळे मी कमर्शियली बोलणार नाही, पण विषयाची मांडणी खूप छान होती. आणि महत्त्वाचं म्हणजे एक नागपूरकर आणि मुळात एक अभिनेत्री म्हणून आज आमचे सिनियर प्रभाकर आंबोणे, ज्यांना आम्ही नाटकातनं पाहिलं आहे, ज्यांच्याकडनं बरंच काही शिकलो, आज त्यांनी या सिनेमा सयाजी शिंदेंच्या अपोजिट बघताना, म्हणजे एक सोबतची भूमिका असताना इतकी तोडीची आणि इतकी सुंदर भूमिका त्यांनी केली, याचं कौतुक करावं असं वाटतं. मुळात फिल्म मोठं प्रोडक्शन आहे, सिनेमॅटोग्राफी, फिल्मचं लोकेशन, कॉस्ट्युम, सगळ्या सगळ्याच गोष्टी ऑसम होत्या. अ, त्याचं प्रेझेंटेशन त्या विषयानुसार होतं. पण मला स्पेशली काकांबद्दल बोलावंसं वाटतं की त्यांनी जे काम केलेलं आहे, जे एक होतं की नाट्यकलाकार सिनेमात असं काम करतो किंवा तसं करतो, असं कुठेही जाणवलं नाही. त्यांचं इतकं रिअलिस्टिक आणि सुपर्ब काम होतं त्यांच्या कॅरेक्टरला धरून, ते छाप पाडून जाणारं होतं काम. मस्त.
निवास हा सिनेमा खूप छान वाटला. सयाजी शिंदेच्या बरोबरीने आंबोणे काकांनी काम केलं आहे आणि ते अगदी सुपर्ब केलं आहे. कुठेही जाणवलं नाही की sayaji shinde सुपरस्टार आहेत आणि काका आपले नागपुरातले आहेत, असं कुठेही जाणवलं नाही. तोडीस तोड त्यांनी अभिनय केला आहे. सिनेमा तसं पाहिलं तर फेस्टिवल सिनेमा आहे. त्याची मांडणी वेगळी आहे, त्याच्यामुळे कमर्शियली असा तो सिनेमा नसला तरी पण आम्हा नाट्यकलावंतांना, एका जाणकार श्रोत्याला तो नक्कीच आवडेल असा सिनेमा आहे. आणि खूप कौतुक वाटतं, काकांनी खूप सुंदर काम केलं आहे, खूप छान अभिनय केला आहे. नवीन कलावंतांसाठी ते नक्कीच प्रेरणास्थान असतील.
छान.
म्हणजे ॲक्च्युली आजचा जो निवास हा सिनेमा होता तो प्रभाकर आंबोणेंसाठीचा एक मोठा निवास होता हे मला वाटतं. ही मोठी गोष्ट होती नागपूरकरांसाठी पण आणि आंबोणे काकांसाठी. Thank you.
Thank you so much.
निवास आहे हा चित्रपट काय सांगतो, काय विषय आहे आणि अभिनयाबद्दल काय सांगाल?
चित्रपट मुळात फार सुंदर आहे. म्हणजे पहिले सांगण्याचं तात्पर्य की चित्रपट काय सांगतो, चित्रपट सांगतो की जे काही जीवन आहे, जे आपण जगतो आहे, या सगळ्या ज्या चढाओढी आहेत आयुष्यातल्या, या चढाओढी चढत असताना, जगत असताना माणसाला जे काही प्रश्न पुढे पडतात त्या प्रश्नाचा निवास नेमकं कुठे आहे. म्हणजे मी जर माझ्या अल्पशा बुद्धीने म्हणेन तर असं आहे की माणूस पृथ्वीतलावर जन्म घेतो तेव्हापासनं तर त्याच्या मरणापर्यंत शेवटी मानव हा जो आहे हाच त्याचा कर्ता धर्ता आहे.
हम्म.
जन्माला आला तर मानवच त्याला या पृथ्वीवर चार लोकं त्याला सोबत घेतात, जातो तेव्हा चार लोकं घेऊन जातात. पण या चित्रपटात विशेष मला जे वाटलं ते हे की चित्रपटाची सुरुवात आणि शेवट अतिशय सुंदर आहे. चित्रपट कुठे सुटत नाही, कुठे थांबत नाही. म्हणजे ज्याला म्हणू की अरे कंटाळवाणं होते आहे, बघाव की नाही, मध्यंतरी थोडासा तुम्हाला असं जाणवत असलं तरी चित्रपट धरून ठेवतो. अभिनयाच्या संदर्भात म्हणाल तर प्रभाकर आंबोणे माझे गुरु आहेत, वत्सला पोलकुमार यांचे अभिनयात तोड नाही. आणि sayaji shindeंच्या बरोबर काम करत असताना ही दोन्ही नटं श्रेष्ठ आहेत, छान आहेत. दोन्ही प्रभाकर आंबोणे आणि sayaji shinde अभिनयात कुठेच कमी नाहीत. दोघांचे अभिनय एकाच तोडीचे आहेत. नागपूरच्या विदर्भातील वरिष्ठ ज्येष्ठ रंगकर्मी, नाट्यकर्मी कर्मी, दहा मेडल राज्यनाट्य स्पर्धेचे आणि अनेक पुरस्कार प्राप्त असे प्रभाकर आंबोणे सर आणि ते या चित्रपटात आहेत. हे बघून आम्हाला खूप आनंद वाटला. आंबोणेंचा हा चौथा पाचवा चित्रपट आहे आंबोणे सरांचा. इतर लोकांनी, अनेक लोकांनी हा चित्रपट बघावा अशी मी या ठिकाणी आपल्याला आवाहन करेन. धन्यवाद.
निवास हा चित्रपट रिलीज झाला, फेस्टिवलमध्ये पण आलेला आहे तो बरेच वेळा आणि त्याला चांगली दाद मिळाली आहे फेस्टिवलमध्ये.
हो. हां.
आता तो आपण नागपूरमध्ये पाहतो आहे आणि तुमचेच वडील म्हणजे प्रभाकर अंबोने आहेत त्यात अभिनेता म्हणून आणि सोबत त्यांच्या sayaji shinde आहेत.
हो. हो.
तर काय सांगाल दोघांची जुगलबंदी आणि चित्रपटाविषयी?
बरोबर. नाही, जुगलबंदीपेक्षा ना मला ॲक्चुअली अ, स्टोरी जी होती ती स्टोरी खूप जास्त भावली. म्हणजे अंतर्मुख करणारं कथानक होतं हे. खूप माणसाला म्हणजे कोणी अख्खा सिनेमा सुरू असताना एक शब्दसुद्धा एकमेकांशी बोलला नाही, इतकी ती स्टोरी. आणि हे पात्रच वाटत होते, ॲक्टर्स म्हणून त्यांची चुरस किंवा जुगलबंदी सुरू आहे हे कुठेही वाटलं नाही. इतके नॅचरल आणि इतकं नैसर्गिक अभिनय केला त्यांनी की ते आपण त्या चित्रपटात असं गुंतून गेलो होतो. कुठेच वाटत नव्हतं की सिनेमा सुरू आहे, ही कुठल्या तरी गावातली एक स्टोरी चालली आणि ही कॅरेक्टर्स आहे, कॅरेक्टर्स वाटत होते. sayaji shinde आणि प्रभाकर अंबोणे हे कुठेही जाणवले नाही. आणि पप्पा म्हणून मला त्यांचा खूप अभिमान वाटला की sayaji शिंदेंसारखा दिग्गज अभिनेता त्यांच्यासोबत काम करत होता आणि ते कुठेही कमी पडले नाही आणि इतकं समरसून त्यांनी काम केलं. म्हणजे खूप टच्ड आहे मी, खूप छान वाटलं. Thank you.
ती उत्तम दर्जाचा चित्रपट आहे. मराठीच्या इंडस्ट्रीमध्ये आज म्हणजे एक नवीन सायलेंट फिल्म जो एक्सप्रेशनवर खेळणारा फिल्म आहे आणि उत्तम ॲक्टिंगचं आम्हाला हे बघायला मिळालं. फिल्ममध्ये म्हणजे एक शिकवणही आहे त्याच्यामधनं. आज आपण म्हणजे बरेचसे फिल्म बघतो, वायात असतात, पण एक चांगल्या दर्जाचा फिल्म आज मी बघितला आहे.
तर काय म्हणाल अभिनयाविषयी आणि चित्रपटाचं संगीत आहे, बॅकग्राऊंड स्कोअर आहे, ते सीनला कुठपर्यंत नेतो कसं?
बॅकग्राऊंड स्कोअर सीनला सगळे मॅच करत होते. म्हणजे जो म्हणजे सायलेंट फिल्म जशी असते ना, तर त्या सायलेंट फिल्मला कसा म्युझिकचा, ध्वनीचा जो एक सार असतो तो मुख्यतः म्हणजे प्रॉपरली लाभलेला आहे आणि त्याच्यामुळे हा फिल्म एक दर्जा कायम करतो. त्यानंतर ॲक्टिंगमध्ये तर सरांनी, सयाजी सर तर आहेतच, त्यांचे को ॲक्टर्स जेवढेही होते सर्वांचा एक उत्तम अभिनय आम्हाला बघायला मिळाला.
धन्यवाद. तर मित्रांनो, या होत्या प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया आणि आपल्यासोबत कलावंतही यांनीही संवाद साधलेला आहे. चित्रपट मी पण बघितलेला आहे. मित्रांनो, खरं सांगायचं तर चित्रपट हा जो आहे ना, एक मैत्रीचा संदेश देतो, एक जीवनाचा संदेश देतो. जीवन कसं जगायचं, स्वप्न आणि सत्य यातले फरक तो दाखवतो की स्वप्नात जगणे आणि सत्यात जगणे यातला फरक काय. आपल्याला जे कधी हवं असतं ते कधी मिळतं, कधी नाही मिळत. आणि ही जी हे जे जीवन आहे आपलं, हे कसं आहे आणि कशा पद्धतीने जगायचं तो हा चित्रपट सांगतो. एक आध्यात्मिक चित्रपट आहे, एक सायलेन्स सिनेमा आहे. sayaji shinde आणि प्रभाकर अंबोने या दोघांनीही सुंदर काम केलेलं आहे. अभिनयाबद्दल काहीच सांगायची गरज नाही आहे. खूप अप्रतिम असा हा सिनेमा आहे. या आणि नक्की बघा. पार्श्वसंगीतही सुंदर आहे. एक एक फ्रेम चित्रपटाची ही तुम्हाला मंत्रमुग्ध करून टाकेल आणि एक भावना जुळतील या चित्रपटासोबत. जसा हा सिनेमा सायलेंटमध्ये सुरू होतो तसेच तुम्ही स्तब्धपणे हा सिनेमा बघाल आणि याचा जो सिनेमाचा शेवट आहे त्याच पद्धतीने सुखद आणि कशा पद्धतीने जगावं हेही सांगून जातो. तर नक्की या आणि नक्की बघा निवास हा सिनेमा.